तर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना आता सरकारकडून दोन कामे नेमून देण्यात आली आहेत आणि ते दोन कामे त्यांना करावी लागणार आहेत. तर सर्वात आधी जे काम आहे त्यांचं जे आहे आर्थिक गणना करण्याचं काम आहे ते सध्या सरकारनं त्यांच्याकडे दिलेलं आहे. त्यासाठी आता आरोग्य सेवेतील जे कर्मचारी आहेत त्यांचासुद्धा इथं समावेश करण्यात येणार आहे, म्हणजे त्यांच्याकडून सुद्धा ही योजना राबवण्यात येणार आहे. म्हणजे अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांची जर कमी वाटली तर मग मात्र आरोग्य सेवेतील जे आशा सेविकाताई आणि इतर कर्मचारी आहेत तर यांनासुद्धा हे काम करावे लागणार आहे. सरकारकडून अशी माहिती समोर येत आहे. तर अशातच आता अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यावर दुसरं एक महत्त्वपूर्ण कामसुद्धा सरकार देणार आहे आणि ते काम अतिशय महत्त्वपूर्ण राहणार आहे. या अगोदरसुद्धा त्यांनी अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांनी लाडक्या बहीण योजनेची कुणाकडे चार चाकी वाहन आहे का किंवा त्यांचे उत्पन्न किती आहे याबद्दलची सर्वेक्षण किंवा एक प्रकारची पडताळणी घरोघरी जाऊन करावी हे सुद्धा त्यांनी आदेश दिला होता सरकारने. आता त्यामध्ये आता आणखीन एक आदेश त्यांनी दिलेला आहे. तर काय आहे ते काम, कुठलं ते काम आहे आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Technical Marathaji. आता सरकार अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यावर लाडक्या बहिणींसंबंधीचं आणखीन एक काम सोपवण्याच्या तयारीत आहे आणि अशी माहिती समोर येत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना लाडक्या बहिणींच्या नावामध्ये काही त्रुटी आहे का किंवा मग त्रुटी असल्यास
व नावात काही बदल असल्यास ती लाडकी बहीण तीच आहे का हे तपासण्याचं काम आता अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताईकडे यां यांच्याकडे सरकारनं दिलेलं आहे आणि लवकरच याची जी अंमलबजावणी आहे ते पाहणी आहे, ती पडताळणी आहे, ती सुरू करावी लागणार आहे. कारण की आता बजेटनंतर दहा मार्चनंतर बजेटनंतर एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे लाडक्या बहिणींचा हा त्यांना एकवीसशे रुपये प्रमाणे देण्यात येणार असून आणि त्यासाठी आता सरकारच्या तिजोरीवर भार पडणार आहे आणि म्हणूनच आता तो भार कमी करण्यासाठी आता जे अर्जांची छाननी आहे ते होणार आहे आणि ही तपासणी कसून तपासणी केल्यानंतर जे पात्र महिला राहतील त्यांनाच हा लाभ मिळणार आहे. तर अशाच साठी आता अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांची मदत सरकार घेणार आहे ही पडताळणी करण्यासाठी.
सरकार हे काम आता अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्याकडे सोपवणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.